बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
गेली 40 वर्ष झाले आपण मुक्ताबाईच्या पालखी सोहळ्यामध्ये चालता. आम्ही काही वर्ष, एक साधारणतः 10-12 वर्ष आली तुमच्या सहवासात चालतोय. अनेक प्रदीर्घ असा कालावधी, जवळजवळ 4 दशकं तुम्ही पालखी सोहळ्यात चालतानाची अनुभवली. तुम्ही पालखी सोहळा प्रमुखही म्हणून गेले अनेक वर्ष या सोहळ्याचं काम बघत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये वारी म्हटलं की एक वेगळा आनंद आहे, वेगळं चैतन्य आहे, वेगळं नाविन्य लोकांना पाहायला मिळतं. काही माणसं 2 दिवस, 4 दिवस, आपण जर पाहिलं पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, मध्य प्रदेश असेल, 4-5 भौगोलिक प्रदेशातली आपले पालखीसोबत मंडळी आहे. ज्यांना जितके दिवस चालता येईल तितके दिवस मंडळी चालत असतात. परंतु आता एक 2-4 दिवस झाले असं जाणवत आहे. आम्ही कीर्तनाच्या माध्यमातून प्रवास करतो त्यावेळेला पुणे झालं, सातारा, सांगली, सोलापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे, जो ज्ञानोबारायांचा तुकोबारायांचा पालखी मार्ग आहे, त्या मार्गावरून बरेचसे मंडळी फोन येतात का हो इथं ज्ञानोबारायांची पालखी दिसली, तुकोबारायांची पालखी आम्हाला दिसली, पण मुक्ताबाईची पालखी आम्हाला दिसली. अशा अनेक काही भागातून अनेक ज्ञानोबारायांची पालखी आम्हाला दिसली, अशी अनेक मंडळी बोलत असते. मला असं वाटतं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या शासनमान्य पालखी सोहळे आहेत, ज्या संत परंपरेतून संत समाधी स्थळावरून संत तीर्थ ते देवतीर्थ असे प्रवास करणारे पालखी सोहळे, त्याचे नेमके निकष काय, नेमक्या काय पद्धती आहेत, कसं ठरवलं जातं, शासनाची नजर, शासनाचे प्रतिनिधी म्हणून त्या पालखी सोहळ्यांकडे कसं बघितलं जातं, पालखी सोहळ्याचा निकष नेमका काय, आम्हाला थोडक्यात जर आपण सांगितलं तर बरं होईल.
एका चांगल्या प्रश्न आणि चांगल्या उत्तराची अपेक्षा आपण केली. महाराष्ट्रामध्ये जी संत परंपरा आहे त्यामध्ये श्रीमन निवृत्तीनाथांपासून निरोबारापर्यंत ही सगळी संत परंपरा आपण मान्य करतो आणि त्या संतांचे फार मोठे उपकार समाजाप्रती आहेत, समाजावर आहेत आणि समाजाकरताच त्यांनी काम केलेले आहे आणि उद्धाराकरता ते संत या भूतलावर अवतीर्ण झाल्यामुळं पुढेही समाजाला तोच विचार देण्याकरता, समाजाची जी विचाराची बांधिलकी आहे ती टिकण्याकरता आपल्या पूर्वसुरी लोकांनी हे सगळे सोहळे उत्सव साजरे केलेले आहेत, सुरू केलेले आहेत. त्यामध्ये आषाढी हा वारीचा सोहळा आहे आणि मग आषाढीला जात असताना, भगवंताच्या दर्शनाला जात असताना संतांच्या समवेत गेलं पाहिजे या भावनेतून प्रत्येक विभागात संत झालेले आहेत, प्रत्येक जातीमध्ये संत आहेत. त्याच्या पाठीमागचा उद्देश होता सगळ्या समाजाला एकत्रित करणे, संघटित करणे आणि त्यांना उद्धाराचा विचार देणे. आणि मग ज्या ज्या भागात संत झाले, ज्या ठिकाणी ते समाधिस्थ झाले, ते समाधिस्थ झाल्यानंतर समाधीमध्ये गेल्यानंतर त्यांनी समाजाकरता कीर्ती, ज्ञान आणि समाधी हे उद्धाराकरता सोडून गेले. मग त्या त्या समाधी स्थळावरून पंढरपूरच्या आषाढी वारीकरता ते ते संत सगळ्या समाजाला पावन करीत त्या मार्गावर येणाऱ्या वस्त्या, वाड्या, शहर, गाव, जड जीवाचा उद्धार करणे हा एक उद्देश त्याच्या पाठीमागे होता. आणि म्हणून ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील, नामदेवराय असतील, आदिशक्ती मुक्ताबाई असतील, ज्या क्षेत्रावर त्यांचं समाधी स्थळ आहे तिथून तर पंढरपूरपर्यंत, उदाहरणार्थ ज्ञानोबारायांचं समाधीस्थान आहे श्री क्षेत्र आळंदी, आळंदी ते पंढरपूर. श्रीमन निवृत्तीनाथांचं समाधीस्थळ आहे त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर. आदिशक्ती मुक्ताबाईंचं समाधीस्थान आहे श्री क्षेत्र मुक्ताईनगर, मुक्ताईनगर ते पंढरपूर. असा जो पालखी सोहळे सुरू झाले त्या कालखंडामध्ये, मग त्याचा उद्देश असा होता की त्या स्थानावर निघून पंढरपूरपर्यंत पोहोचेपर्यंत वाटेमध्ये येणाऱ्या सगळ्यांचा उद्धार होणे, वारकरी संप्रदाय विचार वसा व्रत त्या सगळ्या समाजांना देणे आणि त्यांना एक विशिष्ट दिशा देणे, एक विशिष्ट विचार देणे आणि या प्रवाहामध्ये समाविष्ट करणे. तसे अनेक पालखी सोहळे त्या कालखंडामध्ये. आता आपल्याकडे एक भला मोठा प्रश्न पडतो, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम हा वारकरी संप्रदायात जयघोष आहे आणि या जयघोषानुसारच या सगळ्या संतांच्या, आता आपण म्हणतो हे मानाचे पालखी सोहळे आहेत, मानाचे सर्वच आहेत, पण यांना मानाचं म्हणण्याच्या पाठीमागं भूमिका अशी आहे की या मंडळींनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे सगळं सांभाळलं, ह्या परंपरा सांभाळल्या, हा विचार सांभाळला आणि म्हणून ते आज मानाचे ठरले. आजचा विचार नाही, हा गत 300-400 वर्षापूर्वीचा विचार आहे. आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा जेव्हा मुक्ताईनगरहून निघत होता, पूर्वी त्याचं नाव महतनगर होतं, सुंदरग्राम, येदलाबाद, आदिलाबाद आणि मुक्ताईनगर. मग येदलाबादून निघत होता त्यावेळेस पालखी खांद्यावर येत होती, पायी प्रवास होता, कुठल्या सुविधा नव्हत्या, परकीय सत्ता होती. आणखी परकीय सत्तेमध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये या मंडळींनी हे सगळे पालखी सोहळे हा विचार आज तागत आपल्यापर्यंत आपल्या हातामध्ये दिला आणि तो सांभाळला. फार कष्ट त्यांना पडले आणि मग ते ते सोहळे त्या त्या ठिकाणून निघाले. आज त्याला भव्य आणि दिव्य स्वरूप आलं. उदाहरणार्थ मुक्ताईवर निघाला पालखी सोहळा पूर्वी 75 दिवसाचा पालखी सोहळा होता, 90 दिवस याला येऊन जावं लागत होते. 3 महिने घरदार सोडून घरावर तुळशीपत्र ठेवून किंवा मुक्ताबीरचं काम करणे आणि इतक्या समाजाला जिथं भोजनाची व्यवस्था आपलीसुद्धा होत नव्हती तिथं इतर लोकांना पोचणं, समाजाने सुद्धा तो विचार स्वीकारला आणि आजपर्यंत हा सगळा विचार सांभाळला. आज त्याला स्वरूप आलं आणि याच्यामध्ये काही कमर्शियल म्हणजे ज्याला म्हणतात उत्पादन, आपल्याला उत्पन्न मिळते, पैसा मिळतो म्हणून आपण ते केलं पाहिजे, हा विचार आणि सेवाभावाने केलेला विचार, हा विचार करण्याची गोष्ट. आज लोक इमोशनल ब्लॅकमेल, लोकांना भावनिक अपहरण करणे, मग त्यांना लोकांना काय मुक्ताबाई म्हटलं, ज्ञानोबाराय म्हटलं की आज लोकांची भावना हे एकदम उत्स्फूर्त होते, त्याच्यामुळे मग सगळं देण्याकरता ते तयार होतात.
काही मंडळींनी मुक्ताईच्या नावाने अलीकडे पालखी, दिंड्या, दिंडी काढल्याबद्दल मुक्ताबाईचे नाव कोणी वापरू शकते, पण पालखी सोहळा एकच असतो. पालखी सोहळा पालखी सोहळा असतो, दिंडी ही दिंडी असते. पालखी सोहळ्यामध्ये अधिष्ठान असते आणि त्या अधिष्ठानाला अनुसरून अधिष्ठानाचा आपण काही देणं लागतो या भावनेतून त्या अधिष्ठानासोबत चालणे त्याला पालखी सोहळा म्हणतात. दिंडी म्हणजे तुम्ही कोण्याही पालखीमध्ये दिंडी मुक्ताबाईच्या नावाने, कोण्या संताच्या नावाने दिंडी काढू शकता, पण अधिष्ठान ज्याला म्हणतात ते अधिष्ठान अधिष्ठानावरून निघाला पाहिजे. ज्ञानोबाराया आळंदीवरून निघाला पाहिजे, तुकोबाराया देऊन निघाला पाहिजे, श्रीमन निवृत्तीनाथ त्र्यंबकेश्वर यायला पाहिजे. तसं आदिशक्ती मुक्ताबाई मुक्ताईनगरहून यायला पाहिजे. मुक्ताबाईच्या दिंडी काढणं वेगळं, पण पालखी सोहळा काढणं वेगळं. त्या पालखी सोहळ्याला अधिष्ठान लागते. कोणी मधात काढलं मागं त्याला इतिहास नाही, पुढे तो टिकतो की नाही माहीत नाही. आज सांप्रत काळामध्ये, वर्तमान युगामध्ये आपल्याला लोक भावनिक काहीतरी देतात म्हणून त्याच्या भावनेला हात घालणे आणि आपला हेतू साध्य करणे हे सगळं भूलभलई आहे. समाजाने याच्यापासून सावध राहावं. मुक्ताबाईंचा एकमेव पालखी सोहळा जो निघतो तो श्री क्षेत्र मुक्ताईनगर ते पंढरपूर, तापी तीर ते भीमातीर, त्या सोहळ्याला 315 वर्ष झाले. शासनाने सुद्धा त्या सोहळ्याला मुक्ताबाई म्हणून, आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा म्हणून ज्या सोहळ्याला मान्यता दिलेली आहे तो सोहळा केवळ मुक्ताईनगरहून निघतो. एवढंच नाही तर कोरोनाच्या कालखंडामध्ये शासनाने ही परंपरा अनेक वर्षापासून, शतकापासून चालत आलेली आहे, ती बंद राहू नये या उदात्त हेतूने कोरोनाच्या कालखंडामध्ये ज्या 7 मानाच्या पालख्यांना सगळ्या सरकार माध्यमातनं पंढरपूरला नेलं, त्यांच्या परंपरा जोपासल्या, त्यामध्ये मुक्ताबाई म्हणून केवळ आदिशक्ती मुक्ताबाईंचाच पालखी सोहळा होता. आज कोणी रथ बनवते, कोणी पालखी बनवते आणि पादुका त्याच्यात ठेवते, कुठून निघतो कुठं पोचतो याचा त्यांना काही थांगपत्ता नाही. अशा जे काही समाजाला भुलवणारे लोक आहेत आणि आपला मराठी भाषेमध्ये ज्याला म्हणतात थोतांड करून आपला उल्लू शिदा करणे आणि आपल्यावर सगळं ओढून घेणे आणि आपलं साम्राज्य प्रस्थापित करणे आणि आपला मोठेपणा पुढे रेटणे, मुक्ताबाईपेक्षा आपण काहीतरी आहोत कर्तृत्ववान हे दाखवण्याचा प्रयत्न करणे, त्याला समाजाने कुठं बळी पडू नये. समाजाने त्याला विचारलं पाहिजे की का मुक्ताबाईचा सोहळा ऐकून कसा काय निघतो, किंवा ज्या ज्ञानोबारांच्या पालखी सोहळ्यामध्ये कोणी चालत असेल तर त्यांनी त्यांना प्रतिबंध केला पाहिजे. एक तर हा ज्ञानोबारांचा पालखी सोहळा आहे, याच्यासोबत ज्ञानोबारायच चालतील, ज्ञानोबारांचाच रथ चालेल. मुक्ताबाईंचा पालखी सोहळा हा मुक्ताईनगर लिहितो, इकडून जर कोणी ज्ञानोबारांच्या नावाने रथ आणि पालखी सोहळा काढला, तुकोबारांच्या नावाने काढला तर ते समाजाने स्वीकारू नये आणि कोणी काढूही नये असा आपला विचार आहे. सर्व समाजाने त्याचा गांभीर्याने विचार करा आणि दूध का दूध पाणी का पाणी, जे सत्य आहे ते स्वीकारा आणि जे असत्य असेल त्याला कुठल्याच प्रकारचा थारा देऊ नये असं माझं व्यक्तिगत मनोगत आहे.
आपलं आता आपण पालखी सोहळ्याचे प्रमुख आहात मुक्ताईनगरचे, आपल्या भविष्यात काही विचार आहे या संदर्भात, या गोष्टीला आळा बसण्याकरता सगळे पालखी सोहळा प्रमुख जर एकत्रित बसले आणि आपला काही विचार आपण त्यांना पत्रक, तुमची भूमिका सगळ्यांच्या समोर मांडणार, शासनापुढेही मांडणार,
प्रत्येकाने याचा विचार मला तर वाटते समाजाने करावा. आता मुक्ताबाई म्हटलं की बा लोकांना भावनिक होता येते, आईसाहेबांचं समाजाप्रती योगदान आहे, लोक लगेच मुक्ताबाई म्हटलं की सहज तयार होतात. पण लोकांनी विचार केला पाहिजे की बा मुक्ताबाईंचा पालखी सोहळा नेमका कुठून निघतो, मुक्ताबाईचं कुठलं भाग आहे, ते सगळे विचार करून इथं मुक्ताबाईचा काय संबंध आहे इथे येण्याकरता, ह्या पालखी सोहळा काढण्याकरता याचा समाजाने विचार केला पाहिजे. आणि समाजाने त्यांना स्वीकारायचं की नाही सगळं ते समाजाने ठरवलं. प्रस्थानपासनं तर ज्या अधिष्ठानापासून, ज्या स्थळापासून, क्षेत्रापासून, तीर्थक्षेत्रापासून आपण निघालो तिथंच पांडुरंगाचं दर्शन घेऊन परत येणे, जाणे आणि येणे. भक्तिशास्त्रामध्ये त्याला भक्तीचं अंग म्हणत असताना अभिगमन असं म्हणतात. आदिशक्ती मुक्ताबाई श्री क्षेत्र मुक्तानगर जेव्हा निघतात तेव्हा आदल्या दिवशी पादुका आईसाहेबांच्या चरणाजवळ ठेवून विधी करून ती सगळी मुक्ताबाईंची शक्ती त्या पादुकामध्ये मंत्रोच्चाराद्वारा प्रेरित केला जाते आणि त्याच पादुका प्रस्थान करता घेऊन रथामध्ये पालखीमध्ये ठेवल्या जातात. प्रस्थानचा सोहळा मोठा असतो आणि मुक्तानगरवरून निघाले का कोण जिथून ज्या पालखी सोहळे निघतात तिथून तर पंढरपूरपर्यंत दररोजचे नित्योपचार जसे काकडा आरतीपासनं दुपारचा नैवेद्य, शेजारतीपर्यंत दुपारती सर्व, आणि ते केल्यानंतर सगळे नित्याचे भजन, नामस्मरण, दोन्ही वेळेचे महानैवेद्य असे उपचार दैनंदिन वाटेमध्ये येत असलेले तीर्थक्षेत्र, त्या स्थानाचं महत्त्व, तिथं आलेले समजा आमच्या मुक्ताईनगर ते पंढरपूर या प्रवासामध्ये गोदावरी त्या नदीचं स्नान, त्या तीर्थाचं स्नान करून पंढरपूरला पोहोचणे, पंढरपूरला नामदेवरायाने आपल्या सामोरे येणे, तिथून पांडुरंगरायाच्या पंढरीत प्रवेश केल्यानंतर चंद्रभागेमध्ये आपलं ज्यांच्यासोबत आपण आलो त्यांना त्यांच्या आईसाहेबांना स्नान घालणे, तिथून सर्व संतांच्या सामोरे जाण्याकरता नामदेवरायाच्या सोबत बोटाला धरून सर्व संतांच्या सामोरे जाणे, त्यांना सन्मानाने पंढरपूरमध्ये प्रवेश करणे, तिथल्या मठामध्ये 7 दिवस काकडा आरतीपासनं तर संध्याकाळच्या सगळ्या आपले नित्याचे प्रवचनं, कीर्तनं हा सगळा कार्यक्रम करणे, अन्नदान करणे आणि ते झाल्यानंतर पुन्हा एकादशीला नगर प्रदक्षिणा करणे, पौर्णिमेला काला करून पांडुरंगरायाच्या दर्शनाला जाऊन भगवंताने जे सांगितलं त्या पद्धतीने आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गुज पांडुरंगा, ह्या त्रयोदशीला माऊलीच्या त्या ठिकाणी सर्वांना भोजनाला निमंत्रण, त्यामध्ये आपण सामील होणे, अभिषेक आईसाहेबांचा मठामध्ये सर्व त्रयोदशीला ज्ञानोबारायांचा इतर पादुकांचा अभिषेक करणे आणि हे सगळं करून आपण चंद्रभागेचं स्नान करून पांडुरंगाचा निरोप घेऊन आपल्या मूळ स्थानाला परत प्रवासाला निघणे. म्हणजे जेवढा प्रवास आपण पंढरपूर ते आपल्या मुक्ताईनगर ते पंढरपूर करतो तसाच प्रवास पंढरपूर ते मुक्ताईनगर परत करणे, ह्या सगळ्या सोपस्कर विधी जे जे पंढरपूरचे विधी, संप्रदायाचे विधी परंपरेने आपल्या दिले आहेत तो पार करून तसाच सोहळा करणे त्याला पालखी सोहळा म्हणतात. आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांना, अनेक दिंड्यांना सामावून घेणे, अनेकांच्या उद्धाराचं प्रभावी माध्यम म्हणून ते वापरणे, अशा प्रकारची पालखी सोहळ्याची व्याख्या आहे. आणि मग ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा असेल, निवृत्तीनाथांचा असेल, सोपान काकांचा असेल, आदिशक्ती मुक्ताबाईंचा असेल किंवा नाथ महाराज असतील, हे सगळे पालखी सोहळे या या पद्धतीने चालतात. त्यांनी शतकानुशतकं अनेक वर्षापासनं ह्या परंपरा जशाच्या तशा सांभाळल्या, परिस्थिती प्रतिकूल असताना सांभाळल्या आणि म्हणून त्यांनी सांभाळल्यामुळं त्यांना आज सगळ्या दिंड्या मानाचे असतात. पण ही पालखी सोहळे मानाचे असण्याचं कारण आहे त्यांनी परकीय सत्तेमध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये या सगळ्या परंपरा सांभाळल्या म्हणून त्यांना खऱ्या अर्थाने पालखी सोहळे म्हणतात. आणि हे पालखी सोहळे मानाचे आहेत. त्याचा अर्थ असा आहे की यांनी त्या सगळ्या परंपरा सांभाळलेल्या आहेत म्हणून.
निश्चितच आपण प्रार्थना करूया की सत्सद विवेक बुद्धीने मुक्ताई त्यांना बुद्धी देतील आणि त्यांना जाणीव होईल की आपण जे काम करतोय ते अत्यंत चुकीचं आहे.
चुकीचं.
बुद्धिभेद करणं फार सोपं आहे, पण त्या बुद्धिभेदाचं निरसन करण्याला बाबा नेहमी सांगतात त्याला ज्ञान लागतं. आणि मला असं वाटतं महाराष्ट्रातला तरुण वर्ग, महाराष्ट्रातला सोशल मीडियाचा या काळातला कम्प्युटर टेक्नॉलॉजीच्या युगातला अत्यंत प्रगतिशील, अत्यंत शिक्षित, चांगल्या विचाराने प्रेरित असलेला वर्ग जर संत परंपरेकडे वारीच्या माध्यमातून वळत असेल, या भारतामध्ये अनेक गोष्टी चांगल्याच स्वाभिमानाने सांगितल्या जातात, पण आपल्या राज्यातली सर्वात स्वाभिमानाची म्हणजे दिल्लीच्या पथावर सुद्धा जोपर्यंत महाराष्ट्रातलं पंढरीच्या वारीचं चित्र दाखवलं जात नाही तोपर्यंत या भारताचा इतिहास जगासमोर मांडता येत नाही. इतकी वैभव संपन्न मुक्ताबाईंची, ज्ञानोबारायांची, तुकोबारायांची, सकल संतांची असलेली पंढरीनाथाच्या दिशेनं जाणारी वारी अत्यंत सुरक्षित राहावी, सोजवळ राहावी, निष्ठेची राहावी, तपश्चर्येची राहावी, उपासनेची राहावी, ती बुद्धिभेदाची असू नये. आलेला समाज, आलेला तरुण त्याच्या बुद्धिभेद करण्याचं पाप कोणाकडूनही घडू नये ही प्रार्थना या निमित्ताने आपण करूया. आणि त्या संबंधाने पुढं बाबांना आपण ते कार्य करण्याकरता मुक्ताबाईंनी शक्ती प्रदान करावी अशी प्रार्थना सुद्धा मुक्ताबाईंच्या चरणी करूया. धन्यवाद. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव आदि शक्ती मुक्ताबाई की जय, भगवान की जय.
तुकाराम.